उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याने धुमाकूळ घातला आहे. म्हणजे जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका व शिरूर तालुका या बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत जवळपास पंचावन्न ते साठ नागरिकांचा जीवही गेला आहे. यांची संख्या एवढी झपाट्याने कशी वाढली? अर्थात हा संशोधनाचा विषय आहे. याचा त्रास स्थानिक रहिवाशांना, स्थानिक शेतकऱ्यांना भोगावा लागत आहे. म्हणजे जवळपास प्रत्येकाच्या ऊसाच्या शिवारात आज बिबट्या आढळून आल्याची चिन्हे आज त्या सगळ्या भागामध्ये दिसून येत आहे. मला आठवतं, एक वर्षापूर्वी एक न्यूज झाली होती की जे मुंबईचं संजय गांधी अभयारण्य आहे, तर तिथे जगामध्ये सर्वात जास्त घनता बिबट्यांची अशी मानली जात होती की ते म्हटले की बाबा शंभर किलोमीटरच्या परिघात छप्पन्न बिबट्या आहेत. अरे बापरे, एवढे मोठे छप्पन्न. आणि काल मी कलेक्टर जितेंद्र डुडी यांचं ऐकत होतो की ते बोलले या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये दोन हजार बिबटे आहेत.
दोन हजार एकोणीसमध्ये बिबट्याची संख्या जवळपास दोनशे होती आणि मागचे पाच वर्षामध्ये भागामध्ये बिबट्याची संख्या दहा पटने वाढली. दोन हजारची पेक्षा जास्त बिबट्या पुण्याचे उत्तर भागामध्ये आणि नंतर नाशिक आणि अहिल्यानगर ह्या.
म्हणजे जगातील सर्वाधिक घनता असलेले छप्पन्न बिबटे कुठे, त्यांची ती एवढी न्यूज झाली, तर या दोन हजार बिबट्यांना किती मोठं न्यूज कव्हरेज मिळायला हवं होतं का? तर ती मुंबई आहे, ज्या देशाची आर्थिक राजधानी आहे आणि हा म्हणजे ग्रामीण भाग आहे, त्यामुळे कदाचित न्यूजचं एवढं कव्हरेज मिळत नाही आहे का? का या लोकांचे जीव नाही आहेत का? व काही लोक येतील म्हणतील बाबा तुम्ही त्यांची जंगलं खाल्ली तर ते तुम्हाला खाणारच ना. दोन हजार वर्षापूर्वीची जुन्नरची नोंद आहे सातवाहन काळातली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नर तालुक्यातील शिवनेरी येथे झाला आहे. आज हजारो वर्षांपासून लोक तिथे राहत आहेत. हे लोक जंगलात नाही गेले. बिबटे आज सपाट प्रदेशात ऊसांच्या शिवारात घुसायला लागलेले आहेत. आज यांची संख्या, आज ज्या झपाट्याने संख्या वाढतीये त्या झपाट्याने कोणत्याही शहरांमध्ये आपल्या घरापर्यंत यायला हे बिबटे कमी करणार नाही. बरं बाबा, तुम्ही त्यांना म्हणता की ती जागा त्यांना जंगलांना सोडून द्या, आपण आपले घरं, आपण आपल्या जमिनी त्यांना त्या लोकांना देणार आहे का? ते लोक तिथलं त्यांचं घरदार सोडून आल्यावर हा प्रश्न स्वतःला विचारा. मग माणसांच्या जीवापेक्षा तुम्ही बिबट्यांची काळजी करा. आज खरंच जीवावर बेतायला लागले तर खरंच सरकारने म्हणा किंवा आपण सर्वांनीच म्हणा, हे हे प्रकरण अत्यंत गांभीर्याने घेण्याची गरज आहे. जेवढं आपल्याला या प्रकरणाला सोशल मीडियावर उचलून धरता येईल तेवढं उचलून धरायला हवं. धन्यवाद.